तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ, राज्य सरकारचा निर्णय. फेब्रुवारीच्या वेतनात मिळणार 7 महिन्यांची थकबाकी. जात पडताळणी आता होणार जलद. जात पडताळणी कायद्यात सुधारणा. विद्यार्थ्यांना प्रवेशापूर्वीच मिळणार प्रमाणपत्र. बिटकॉईन घोटाळा प्रकरणी सीबीआयचे पुण्यासह देशभरात 60 ठिकाणी छापे. नांदेड, कोल्हापुरातही कारवाई. प्रमुख आरोपींच्या घराची झाडाझडती. मोठी कारवाई, देशभरात खळबळ. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पुन्हा टळल्या. सुप्रीम कोर्टात 4 मार्चला सुनावणी. मे व जून महिन्यात निवडणुका शक्य. मद्य धोरणाने 2000 कोटींचा फटका. मुख्यमंत्र्यांनी दिल्ली विधानसभेत मांडला कॅगचा अहवाल. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला गालबोट. मुंबईत आंदोलनावेळी बसच्या काचा फोडल्या. सगळ्यांनाच पेन्शन देणारी योजना आखली जाणार. विकसित देशांप्रमाणेच भारतातही लागू करण्याची चाचपणी. वडिलांची हत्या करणाऱ्यांना फाशी देऊन आम्हाला न्याय हवाय, वैभवी देशमुख यांची मागणी. संतोष देशमुखांचे कुटुंब अन्नत्याग आंदोलनात सहभागी. फिक्सरांना मागच्या दाराने घेण्यास मुख्यमंत्र्यांचा विरोध. खासगी सचिव ओएसडींवर मुख्यमंत्री कार्यालयाचा वॉच. आपचे 22 पैकी 21 आमदार निलंबित. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हटवल्याने दिल्लीत गदारोळ. राज्यात नवा राजकीय अध्याय. चंद्रशेखर बावनकुळे व जयंत पाटील यांच्या भेटीने तर्कवितर्क. मार्चपासून समृद्धीवर फुल स्पीड प्रवास. मुंबई ते नागपूर प्रवास आणखीन जलद. एका मार्गाचे काम बाकी. शीतपेयांचा बाजार तापला. हंगामाच्या सुरुवातीपासूनच थंड पेयांच्या किमती कमी होऊ लागल्या. यंदा कमी किमतीत मिळणार पेय. पुणे व बीड जिल्ह्यात पशुवैद्यकीय कॉलेज. मंत्रिमंडळात 1129.16 कोटींचा निधी मंजूर. पशुपालन क्षेत्राला मोठी चालना मिळणार. एसटीच्या जाहिरातींवर शासनाचे अतिक्रमण. 140 जाहिरातींच्या जागा हडप केल्याचा महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचा आरोप. लवकरच येणार आजारांची पूर्वसूचना देणारी प्रणाली. IIT मुंबईचा पुढाकार. राज्य सरकारकडून 2 कोटींचा निधी मंजूर. राज्यात उन्हाच्या तीव्र झळा. मुंबई व रत्नागिरीत तापमानाचा उच्चांक 38 अंशांपर्यंत पोहोचला पारा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.